नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे दुपारच्या सत्रातील लासलगाव, निफाड आणि त्यासोबतच मित्रांनो लासूर स्टेशन आणि मित्रांनो संगमनेर येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो विंचूरचे दुपारच्या सत्रातील कांदा बाजार भाव हे मित्रांनो आलेले नाही आहेत. मित्रांनो, आज दुपारच्या सत्रात कांदा बाजार भावात काय बदल घडले, आवकेत मित्रांनो काय बदल घडले, कांदा बाजार भाव वाढले की मित्रांनो घटले, या सर्व विषयांवर चर्चा मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो शेअर करा. मित्रांनो, आता आपण प्रथम पाहणार आहोत लासलगाव. लासलगावला आज मित्रांनो आवकेत मोठ्या प्रमाणात वाढ आहे. आज मित्रांनो एका सप्ताहानंतर पुन्हा लासलगावला 1000 वाहनांची आवक ही मित्रांनो दाखल झालेली आहे आणि आज लासलगावला लाल आणि उन्हाळ असे दोन्हीही पकडून सुमारे मित्रांनो 1019 वाहनं हे मित्रांनो दाखल झालेले आहेत. यामध्ये मित्रांनो आज पहिल्यांदा या सीझनमधील मित्रांनो आज पहिल्यांदा उन्हाळ कांद्याच्या आवकेने लाल कांद्याच्या आवकेला मागं टाकलाय आणि मित्रांनो आज सुमारे 559 हे मित्रांनो उन्हाळ कांद्यांची वाहनं दाखल झाली आणि 460 मित्रांनो लाल कांद्याची वाहनं दाखल झाली. मित्रांनो, आपण प्रथम पाहणार आहोत लाल कांदा. लाल कांद्याला आज मित्रांनो कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 1851 आणि मित्रांनो सरासरी हा 1625 रुपये एवढा दर मिळाला. मित्रांनो, कालच्या तुलनेत बाजारभावात 100 रुपयांची घट मित्रांनो आज आहे. यानंतर पाहणार आहोत मित्रांनो उन्हाळ कांदा. उन्हाळ कांद्याच्या आज मित्रांनो या सीझनमधील सर्वाधिक 559 कांदा गाड्या ह्या मित्रांनो दाखल झालेल्या आहेत. मित्रांनो, आज लासलगावला उन्हाळ कांद्याला कमीत कमी 800 रुपये, जास्तीत जास्त 1951 आणि सरासरी हा मित्रांनो 1650 रुपये एवढा दर मिळाला. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत निफाड. निफाडला आज मित्रांनो सुमारे 143 ह्या लाल कांद्याच्या गाड्या दाखल झाल्या आणि या लाल कांद्याला कमीत कमी 807 रुपये, जास्तीत जास्त 1725 आणि सरासरी हा मित्रांनो 1575 एवढा एवढा मित्रांनो दर मिळाला. निफाडला मित्रांनो सुमारे 62 उन्हाळ कांद्याच्या गाड्या दाखल झाल्या. उन्हाळ कांद्याला मित्रांनो कमीत कमी 1100, जास्तीत जास्त 1925 आणि सरासरी हा मित्रांनो 1700 रुपये एवढा दर मिळाला. मित्रांनो, निफाडला पण आज कांदा बाजार भावात 100 रुपयांची घट ही मित्रांनो कालच्या तुलनेत झालेली आहे. यानंतर मित्रांनो आपण मित्रांनो पाहणार आहोत लासूर स्टेशन. लासूर स्टेशनला आज मित्रांनो एकूण 363 कांदा गाड्यांची आवक मित्रांनो सकाळ आणि दुपार मिळून आलेली आहे आणि मित्रांनो उन्हाळ कांद्याला कमीत कमी 575, जास्तीत जास्त 1475 आणि सरासरी हा मित्रांनो 990 रुपये एवढा दर मिळाला. मित्रांनो, लासूर स्टेशनला सर्वात कमी दर हा मित्रांनो मिळत आहे. यानंतर मित्रांनो, लासूर स्टेशनलाच लाल कांद्याला कमीत कमी 650, जास्तीत जास्त 1235 आणि सरासरी हा मित्रांनो 875 रुपये एवढा दर हा मित्रांनो लासूर स्टेशन येथे कांद्याला मिळत आहे. यानंतर आपण पाहणार आहोत संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे आज जो सुपर गोळा साईजचा कांदा आहे हा मित्रांनो 1651 रुपयांपासून सुमारे 1711 रुपयापर्यंत विकला. यानंतर जो नंबर 1 कांदा आहे हा सुमारे 1200 रुपयापासून 1500 रुपयापर्यंत विकला. जो मित्रांनो नंबर 2चा कांदा आहे हा 800 रुपयापासून 1100 रुपये आणि जो नंबर 3चा कांदा आहे हा 500 रुपयापासून 700 रुपये एवढा दर आज मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे कांद्याला मिळत आहे. मित्रांनो, आज विंचूर येथील दुपारच्या सत्रातील कांदा बाजार भाव हे आलेले नाही आहेत. मित्रांनो, आजही कालच्या तुलनेत महाराष्ट्रातील बऱ्याचशा कांदा बाजार समित्यांमध्ये सुमारे 100 मित्रांनो 200 रुपयांची घट ही मित्रांनो झालेली आहे. मित्रांनो, थोडंसं शेतकऱ्यांनी मित्रांनो थोडंसं स्टेबल व्हायची मित्रांनो सध्या गरज आहे. मित्रांनो बघा, कांदा बाजार भावाला जेवढं पडायचं आहे तेवढे मित्रांनो कांदा बाजार भाव पडले. आता जर यापेक्षाही जर मित्रांनो कांदा बाजार भाव पडतील, 1000 आणि 1100 रुपयावर येतील, तर मित्रांनो आपण जर कांद्याचा एकंदरीत उत्पादन खर्च बघितला तर मित्रांनो 1000 रुपयाने आपल्याला कांदा विकणे हे मित्रांनो परवडत नाहीये. म्हणून मित्रांनो माझ्या मते आता जर याच्यापेक्षाही जर कमी दर मित्रांनो जर कांद्याला मिळाले तर मित्रांनो कांदा विकणे हे योग्य राहणार नाहीये. म्हणून कांदा साठवणुकीची तयारी मित्रांनो आपल्या कांदा उत्पादक शेतकरी बांधवांची असली पाहिजे. मित्रांनो, सरकार कांद्यावरील जे 20% निर्यात शुल्क हटवेल अशीच सध्या आशा आहे. कारण मित्रांनो यावर्षी मोठ्या प्रमाणात उत्पादन होण्याचा अंदाज आहे आणि मित्रांनो येणाऱ्या काळातही उन्हाळ कांद्याची आवक वाढेल असंच मित्रांनो वाटत आहे. यानंतर मित्रांनो थोडंसं होळीच्यामुळेही मित्रांनो बऱ्याचशा कांदा बाजार समित्या ह्या बंद होणार आहेत, त्यामुळेही मित्रांनो थोडासा बाजार भावावर परिणाम पडल्याचे जाणवते. आपण मित्रांनो असो, होळीनंतर मित्रांनो नक्कीच बाजारभाव स्टेबल होतील आणि मित्रांनो पुन्हा बाजारभावात 100-200 रुपयांची वाढ ही आपल्याला पाहायला मिळेल आणि पुन्हा शेतकरी बांधवांना चांगल्या बाजारभाव मिळतील अशीच मित्रांनो आशा आहे. बाकी मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. धन्यवाद.